पिपरी जुनी येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. भंडारा तालुक्यातील पिपरी जुनी येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. पोळ्यामध्ये बळीराजाचे पूजन करण्यात आले. बळीराजाबद्दल राजेश वाल्मिक यांनी सर्वांना माहिती दिली आणि सर्वांनी बळीराजाचे राज्य शेतकऱ्यांना प्राप्त हो अशी प्रार्थना केली. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलजोड्या रंगरंगोटी करून पोळ्यामध्ये आणल्या होत्या. परंपरेनुसार राजकुमार ठवकर यांनी पुरणपोळी, वडा सर्व बैलजोडींना दिले आणि पोळ्याची सांगता केली. यावेळी सरपंच देवीदास ठवकर, भंडारा तालुका काँग्रेस कमिटीचे ओबीसी विभागाचे तालुकाध्यक्ष तथा जिल्हाप्रेमी भाऊ कातोरे, चिंटू तिजारे, रामदास लांबट, रमेश सेंद्रे, गजानन कारेमोरे, सुरेश कारेमोरे, सुरचन लांबट, माधव तितिरमारे, शहादेव तितिरमारे, बाबुराव मारवाडे, नानाजी तिजारे, ताराचंद कातोरे, भगवान कारेमोरे, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष संदीप तितिरमारे, पोलीस पाटील शैलेश निंबार्ते आणि समस्त गावकरी उपस्थित होते.